सोलापूर : अखेर वृद्धाला लुटणारा रिक्षावाला जेरबंद, फौजदार चावडी गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. सोलापूर शहरातील बाळे येथून रिक्षात बसलेल्या मोहोळच्या 67 वर्षीय वृद्धाला लुटणाऱ्या टोळीला फौजदार चावडी पोलिसांनी अवघ्या काही तासातच जेरबंद केले. शिवम चंद्रकांत अलकुंटे, वय 25, राहणार बुधवारपेठ वडार गल्ली, अभिजित रमेश जाधव, वय 31, राहणार उत्तर कसबा कैकाडी गल्ली व अभिषेक नागनाथ अडगळे, वय 21, राहणार भवानीपेठ अशी अटक झालेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेल्या रिक्षासह एकूण 3,98,650 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मोहोळमधील सुधाकर गणेश गायकवाड बाळे येथून सोलापूरच्या ST स्टँडकडे जाण्यासाठी एका रिक्षात MH 13 CT 8170 या रिक्षामध्ये बसले होते. रिक्षात अगोदरच दोघे जण होते. रिक्षावाला व त्याच्या साथीदारांनी मिळून 5 जूनला सायंकाळी 5:30च्या सुमारास गायकवाड यांना तुळजापूर रोडवरील डीमार्ट समोरील रोडवर नेऊन जीवे ठार मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडील 2000ची रोकड काढून घेतली. त्यानंतर फोनपेवरील रक्कम पाहून कोंडी येथील पेट्रोल पंपावरील QR code scan करून पैसे काढून घेतले. त्यांनी फौजदार चावडी पोलिसात फिर्याद दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर दायगुडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने संशयितांच्या अवघ्या 24 तासातच मुसक्या आवळल्या. तत्पूर्वी CCTV footage आणि वृद्धाने सांगितलेल्या आरोपींच्या वर्णनावरून खबऱ्यांनाही पोलिसांनी अलर्ट केले होते. 6 जूनला सायंकाळी पोलिसांना खबर मिळाली आणि पोलिसांचे पथक खाजगी वाहन घेऊन जुना पुणा नाका येथील नाल्याजवळ पोहोचले. त्या ठिकाणी रिक्षात बसलेले संशयित दिसले. पोलिसांनी त्यांना पळून जाताना ताब्यात घेतले. सदरची कामगिरी फौजदार चावडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दायगुडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार अजय पाडवी, प्रवीण चुंगे, अयाज बागलकोटे, शिवानंद बिमदे, कृष्णा बडुरे, विनोद वटकर, विनोद कुमार पुजारी, सचिन कुमार लवटे, नितीन मोरे, अजय चव्हाण, अमोल खरटमल, पंकज गाडगे, सुधाकर माने, अर्जुन गायकवाड, आतिश पाटील, शशिकांत दराडे, तौसिफ शेख यांच्या पथकाने पार पाडली.